कारण माझ्या मराठी चित्रपटाची सुरुवात मी लक्ष्मीकांत बेर्डेबरोबर केली.
हो.
मी ती त्याची हिरोईन होते. मग हम आपके हैं कौनमध्ये भाभी झाले आणि त्यामुळे आमचं नातं इतकं सुंदर होतं.
हो.
म्हणजे तो मला ला धाकट्या बहिणीसारखंच वागवायचा सेटवर. हेच नाही, मी तर म्हणेन की अभिनयबरोबर ही तिसरी पिढी आहे ज्यांच्याबरोबर मी काम करते, कारण मी प्रियाच्या आईंबरोबर पण काम केलं होतं.
हो. हो.
म्हणजे लक्षामध्ये एक नैसर्गिकच एक खूप अगदी उत्कृष्ट अभिनेता होता.
नॅचरल ॲक्टर.
म्हणजे तो फार जास्त रिहर्सल वगैरे करायचा नाही.
हं.
सेटवर उत्स्फूर्तपणे जे काही काम होतं ते त्याचं व्हायचं, ॲडिशन्स पण घ्यायचं आणि ते सगळं त्याला कसं सुचायचं हा म्हणजे एक म्हणजे संशोधनाचाच विषय आहे खरंच.
बरोबर. कमालीचं होतं ते सगळं. या सगळ्यामध्ये मला हे खूप छान वाटलं. अ, या चित्रपटामध्ये अभिनय मुलाच्या भूमिकेत आहे, पण तुम्ही laxmikant berde यांच्यासोबतही काम केलेलं आहे.
हो, अगदी.
अ, आम्हाला म्हणजे laxmikant berde यांची मुलाखत वगैरे करता आलेली नाही कधी असं असं प्रत्यक्षात.
हो, सॅडली. हा, कारण ते इतके मस्त होते.
हां, आणि तुम्ही सगळ्यांनी ते अनुभवलेलं आहे आणि आता त्यांच्या मुलामध्ये ते असं कुठेतरी आपण शोधतो ना की काहीतरी हे, पण ते कसं तुम्हाला वाटलं त्यांच्यासोबतही केलेलं आहे आणि अभिनय सोबत?
<laughs> हो हो, म्हणजे मला तर माझ्यासाठी तो खूपच म्हणजे भावनिकच क्षण होता जेव्हा मला कळलं की अभिनय करतोय हे काम म्हणून. तर मला असं वाटलं की एक वर्तुळ पूर्ण झालंय कुठेतरी.
पूर्ण झालं.
कारण माझ्या मराठी चित्रपटाची सुरुवात मी लक्ष्मीकांत बेर्डेबरोबर केली.
हो.
मी ती त्याची हिरोईन होते. मग हम आपके हैं कौनमध्ये भाभी झाले आणि त्यामुळे आमचं नातं इतकं सुंदर होतं.
हो.
म्हणजे तो मला ला धाकट्या बहिणीसारखंच वागवायचा सेटवर आणि त्यांनी मला हम आपके हैं कौनमध्ये पण खूप सांभाळलंय. हेच नाही, मी तर म्हणेन की अभिनयबरोबर ही तिसरी पिढी आहे ज्यांच्याबरोबर मी काम करते, कारण मी प्रियाच्या आईंबरोबर पण काम केलं होतं.
हो. हो.
मी लहान होते तेव्हा गजरा, मिश्किली वगैरे असे कार्यक्रम जे असायचे, विनयदादा आपटे नी दिग्दर्शित केलेल्या एका मिश्किली नावाच्या कार्यक्रमात मी मला काम करायची संधी मिळाली.
हो, हो, हो.
तर त्यात लता अरुण होत्या, प्रियाच्या आई, आणि त्या म्हणजे इतक्या गोड स्वभावानी आणि इतकं म्हणजे त्या पण सगळ्यांना सेटवर सांभाळायच्या, सगळ्यांसाठी काही ना काहीतरी खाऊ आणायच्या वगैरे.
अच्छा. किती छान.
तेव्हा मला माहितीच नव्हतं की पुढे जाऊन मी प्रिया आणि लक्ष्मीकांत बरोबर काम करेन.
किती छान आहे. खरंच खूप.
किती छान. आणि मी अभिनयला सांगितलं, अभिनय पण म्हणाला मला, पहिला आम्ही सीन केला त्याच्यानंतर की दुसरी पिढी तू काम करतेस वगैरे. मी म्हटलं नाही, तिसरी. <laughs> त्यामुळे खरंच एक खूपच छान आणि खरं म्हणजे असं वाटलंच नाही मला की मी पहिल्यांदा अभिनयबरोबर काम करते, कारण कुठेतरी आमचं नातं लहानपणापासून मी एकतर त्याला पाहिलं आहे आणि कुठेतरी ते एक स्पेशल नातं आहे आमचं आणि खूप मजा आली त्याच्याबरोबर काम करायला, कारण खूप चांगला अभिनेता आहे तो.
किती छान आहे. हं. बघत आलात.
खूप मनापासून अगदी अभ्यासपूर्ण काम करतो.
बरं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं आणि लक्षाचा काम करण्याची पद्धत अत्यंत वेगळी आहे.
हं.
म्हणजे लक्षामध्ये एक नैसर्गिकच एक खूप अगदी उत्कृष्ट अभिनेता होता.
नॅचरल ॲक्टर.
म्हणजे तो फार जास्त रिहर्सल वगैरे करायचा नाही.
हम्म.
सेटवर उत्स्फूर्तपणे जे काही काम होतं ते त्याचं व्हायचं, ॲडिशन्स पण घ्यायचं आणि ते सगळं त्याला कसं सुचायचं हा म्हणजे एक म्हणजे संशोधनाचाच विषय आहे खरंच.
बरोबर. कमालीचं होतं ते सगळंच.
पण अभिनयचं तसं नाही आहे. अभिनय खूप हार्डवर्किंग आहे, मेहनती आहे आणि तो रिहर्सल्स वगैरे करण्यामध्ये त्याचा अभिनय जास्त आणि जास्त चांगला होत जातो. त्यामुळे ती पद्धत मी ऑब्झर्व केली अगदी.
तो जबाबदारी पूर्ण करायचा प्रयत्न.
आणि आणि कुठेही हे नाही की अरे मा माझे आई वडील ह्याच क्षेत्रात आहेत तर मी काही केलं तरी चालेल असं नाही.
हम्म.
तो त्याच्या कामाबद्दल अत्यंत सिरियस आहे आणि खूप गुणी कलाकार आणि खूप गुणी मुलगा आहे. मला खूप मजा आली त्याच्याबरोबर काम करून.
किती छान.